नमस्कार मित्रांनो, अँटी करप्शन कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या ज्या काही केसेस असतात त्याच्यामध्ये शिक्षा कशी होणार नाही किंवा शिक्षा होण्याची नेमके कारणं काय असतात याबाबतची आपली जी आपण व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे तिचा पहिला भाग, दुसरा भाग आत्तापर्यंत आपण तुमच्यासाठी म्हणजे शूट करून यूट्यूबवर दिलेला आहे. आजचा हा तिसरा भाग आपण याच्यामध्ये शूट करत आहोत. मित्रांनो, पहिल्या भागामध्ये मी आपल्याला सांगितलं की अँटी करप्शनची केस जी आहे ती केस चालवण्यासाठी त्याचे मेरिट्स काय काय असायला पाहिजे, त्याच्यात काय काय असतं, काय काय नसतं, त्याच्यानंतर ती केस चालवण्यासाठी कोणत्या वकिलांची तुम्ही निवड केली पाहिजे, त्या वकिलांचे मेरिट्स काय असतात याबाबत मी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच वेळेस इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा एक खूप महत्त्वाचा पार्ट प्रत्येक अँटी करप्शन केसमध्ये असतो, तो कसा डील करायचा, त्याबाबतची काय कसं ते कोर्टासमोर तुम्हाला शाबित तुमच्या विरुद्ध झालं नाही पाहिजे ह्या गोष्टीची काय काळजी घेतली पाहिजे त्याबाबत मी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर ACBमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट असतो की तुमची डिमांड जी आहे ती डिमांड शाबित नाही झाली पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे हे पहिल्या भागामध्ये आपण बघितलं. दुसऱ्या भागामध्ये मी आपल्याला हे सांगितलं आहे की वकिलांची निवड तुम्ही केलेली आहे, समजा चार्जशीटची कॉपी तुम्हाला मिळालेली आहे, चार्जशीटची कॉपी मिळाल्यानंतर ती चार्जशीटची कॉपी तुम्ही किती वेळा वाचली पाहिजे, त्याच्यात काय आहे काय नाही ते बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ते चार्जशीट घेतात, बघतात, त्याच्यामध्ये तक्रारदाराचे पोझिशन्स काय होत्या, पंचांचे पोझिशन्स काय होत्या, सक्षम अधिकाऱ्याकडे कोणती कागदपत्र गेली, त्याच्यानंतर तुमच्या बाजूनी केस किती आहे, तुमच्या विरोधात केस किती आहे, वकील साहेबांशी तुमची चर्चा किती वेळा झाली पाहिजे, कशी झाली पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही कागदपत्र कोणते गोळा केले पाहिजे, ही सगळी जी बेसिक माहिती आहे ही मागच्या भागामध्ये, दुसऱ्या भागामध्ये मी आपल्याला दिलेली आहे. आजच्या या भागामध्ये मी आपल्याला चार्जशीटमधील जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो असतो की ACB कार्यालयाकडे तक्रारदार ज्यावेळेस सर्वप्रथम तुमच्या विरुद्ध कुठली तरी तक्रार घेऊन जात असतो त्यावेळेस त्याची जी तक्रार आहे ती स्वतःच्या स्वहस्ताक्षरात किंवा ACB अधिकाऱ्यांच्या मदतीने ती तिथे लिहिल्या जाते आणि त्यानंतर त्यांनी तक्रार दिल्यानंतर मग ACB अधिकारी पंचांना, सरकारी पंचांना त्यांच्या कार्यालयातनं पत्र देऊन बोलवतात. ते पंच येतात, तक्रारदाराशी त्यांची ओळख करून दिली जाते. ती प्रोसिजरचा भाग आहे, ती यापूर्वी मी आपल्याला सांगितलेला आहे. आजच्या या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की अँटी करप्शनच्या केसमधली चार्जशीटमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तक्रारदाराची तक्रार ही आपण कशी वाचायची, याच्यातले बारकावे कसे समजून घ्यायचं हे मी आज आपल्याला समजून सांगणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तक्रारदार हा अँटी करप्शनकडे जाण्यापूर्वी काही गोष्टी घडणं गरजेचं आहे. त्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडलेल्या आहे की नाही हे एकदा नीट तपासा. स्वाभाविकपणे तो तक्रारदार तुमच्याकडे यापूर्वी कधीतरी आलेला असावा. तुमचं आणि त्याचं काहीतरी त्याच्या शासकीय कामकाजाविषयी तुमचं बोलणं झालेलं असावं आणि त्याचं कामकाज करण्यासाठी तुम्ही त्याच्याकडे लाचेची मागणी केलेली असावी आणि त्याला ते पैसे द्यायचे नाहीत अशी त्याची इच्छा असेल तर त्यानंतर तो ACBकडे जाणं अपेक्षित असतं. हे मी का सांगतोय, हे सांगण्याचं कारण असं आहे की बऱ्याच केसेसमध्ये असं आम्हाला बघायला मिळतं की मी अमुक अमुक यांच्याकडे गेल्यानंतर ते माझ्याकडे पैसे मागण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्याविरुद्ध कारवाई करा. आता पैसे मागण्याची शक्यता आहे याचा अर्थ तो तक्रारदार तुमच्याकडे आला होता का? डेफिनेटली नाही. तुमची त्याची भेट झाली का? नाही, अजिबात नाही झाली. मग तुम्ही त्याच्याकडे लाचेची मागणी केली का? नाही केली. मग भेटही झाली नाही, लाचेची मागणीही झाली नाही, कामाचं स्वरूपही माहीत नाही. मग अशा सिच्युएशनमध्ये ती जी तक्रार आहे ती तक्रार तुमच्या बाजूने असते, तुमच्या विरोधात नसते. हे समजून घेणं गरजेचं आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, समजा त्यांनी सांगितलं की मी अमुक अमुक व्यक्तीकडे गेलो आणि त्या दिवशी त्यांनी माझ्याकडे माझं शासकीय कामकाज करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे पैशाची मागणी केली. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यामध्ये काही गोष्टी खूप स्पष्ट असणं गरजेचं आहे. कारण अँटी करप्शन कायद्यामध्ये असं स्पष्ट संकेत आहे की जी ACB ऑफिसकडे तक्रारदार जाण्यापूर्वी लोकसेवकाने त्या तक्रारदाराकडे जी लाचेची मागणी केलेली असते त्याला इनिशियल डिमांड म्हणतात. ती इनिशियल डिमांड ही सरकार पक्षाला केस सुरू करताना शाबित करावीच लागते. मग ती शाबित करण्यासाठी घटना घडलेली असेल तर ती शाबित होईल, जर घटनाच घडलेली नसेल तर शाबित होऊच शकत नाही. आणि इनिशियल डिमांड जर शाबित झाली नाही तर पुढच्या ज्या काही मेरिट्स आहेत ते वेगळे आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. थोडक्यात त्याचा सरकार पक्षाला उपयोग होत नाही, तो तुम्हाला उपयोग होत असतो. मग आता ही जी इनिशियल डिमांड आहे, ही इनिशियल डिमांड तुम्ही त्याला केली होती का, हे शाबित करण्याची जबाबदारी त्या तक्रारदाराची असते. ती तुमची जबाबदारी निश्चित नाही आहे, ती सरकार पक्षाची आणि तक्रारदाराची दोघांची संयुक्तिक जबाबदारी ती आहे तिथे. मग आता हे सगळं होत असताना तो तक्रारदार ज्यावेळेस तुमच्याकडे येतो तर त्या तक्रारदाराने तुमच्याविरुद्ध जी तक्रार केली त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं काम हे त्याचं स्वतःचं होतं, दुसऱ्याचं कोणाचं होतं, काकांचं होतं, अजून कोणाचं होतं, हे बघणं गरजेचं आहे. त्याच वेळेस त्या तक्रारीमध्ये हेही स्पष्ट असणं गरजेचं आहे की तो तक्रारदार तुम्हाला ACBकडे जाण्यापूर्वी किती तारखेला, कोणत्या ठिकाणी, किती वाजता तुमची आणि त्याची भेट झाली.
आता हे बघा, स्वाभाविकपणे जर तुमची कोणाशी जर भेट झाली तर निश्चित कुठला तरी वार असणार आहे, कुठली तरी वेळ असणार आहे आणि कुठलं तरी ठिकाण असणार आहे. मग हे वार, वेळ आणि ठिकाणी जर तुमची भेट झालेली आहे तर ते त्यांनी नमूद केली पाहिजे. पण जनरली ते नमूद करत नसतात. का नमूद करत नसतात त्याच्यामध्ये? कारण त्यांना तुम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवायचं असतं. आणि ज्यावेळेस एखाद्या माणसाचा उद्देश वाईट असतो त्यावेळेस त्याच्याकडनं कळत नकळतपणे ह्या सगळ्या चुका घडत असतात तिथे. त्याच्यामुळे ह्या बारकावा जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे. तो तुमच्या तक्रारीमध्ये याची वेळ, काळ, ठिकाण हे दिलेलं आहे की ते नीट बघा. त्याच्यानंतर त्यांनी जी तक्रार तुमच्याविरुद्ध दिलेली आहे त्या तक्रारीचं स्वरूप काय आहे? मी स्वरूप हा शब्द याच्याकरता वापरला आहे की त्या तक्रारीत नमूद केलेलं त्याचं शासकीय कामकाज हे तुमच्याकडे प्रलंबित होतं का? ते कामकाज करण्याचा तुम्हाला अधिकार होता का? किंवा ते कामकाज त्यांनी तक्रार देण्यापूर्वीच पूर्ण झालेलं होतं? हाही महत्त्वाचा भाग आहे. कारण अँटी करप्शनकडे जाणारे तक्रारदार हे 90% बदमाश तक्रारदार असतात. 90% म्हणतो बदमाश. त्याचं कारण असं आहे की यांना कुठेतरी तुम्हाला त्रास द्यायचा असतो. मग ते पहिले काय करतात, त्यांचं काम करून घेतात आणि काम झाल्यानंतर मग ते सांगतात की झालेल्या कामाचा मोबदला म्हणून त्यांनी आमच्याकडे पैसे मागितले. आता स्वाभाविकपणे बरेच सरकारी कर्मचारी हे थोडे लालचेला बळी पडतात. बळी पडल्यानंतर स्वतःहून आलेली जर लाचेची ऑफर असेल तर काही लोक ॲक्सेप्ट करतात त्याच्यामध्ये. तर ह्या ज्या प्रकार आहेत हे नेमकं तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे, मग ते कामकाज त्यांनी ACBकडे जाण्यापूर्वीच पूर्ण होतं का नव्हतं, हे बारकावे तुम्ही नीट बघा. कारण बऱ्याच केसेसमध्ये माझा असाही अनुभव आहे की तक्रारदाराचं कामकाज झाल्यानंतरच तो ACBकडे जातो. मग ACB अधिकारी त्याला सांगतात की अरे बाबा, आता तुझं तर काम पेंडिंग नाही आहे, मग आता ही केस आपण बसवायची कशी? मग ACB अधिकारीच त्याला सल्ला देतात की तू आता असं कर, त्याच्यामध्ये कायद्यामध्ये रिवॉर्ड हा शब्द पण आहे, बक्षीस हा शब्द पण आहे, मग झालेल्या कामाचा मोबदला त्यांनी मागितला म्हणून त्याच्याविरुद्ध तक्रार दिली. मग ते अशी तक्रार मोल्ड करून घेतात. पण जरी त्यांनी हा बदमाशपणा केला तरी ॲक्च्युली प्रकार काय घडलेला आहे तुम्हाला माहिती असतं. त्याच्यामुळे ती जी गोष्ट आहे ती तुम्ही नीट त्याच्यामध्ये बघा तिथे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माझ्याकडे एक केस अशी आहे की तो तक्रारदार जातो आणि तो एका तलाठ्यांकडे जातो आणि तो सांगतो की माझ्या मानलेल्या बहिणीचं काम होतं आणि तिच्या मानलेल्या बहिणीसाठी त्यांनी ते पैसे तक्रारदारांनी हे तलाठी महोदयांनी नोंदीसाठी पैसे मागितले. आता मित्रांनो मला सांगा, ती जी त्याची मानलेली बहीण आहे ती हयात आहे ना, ती ह्या जगात आहे ना, ती हिंडती फिरती, तिला लिहिता येतं, वाचता येतं, बोलता येतं, सगळं करता येतं. मग तिची वकिली यांनी करायचं काय कारण?
हा खूप महत्त्वाचा विषय आहे. हे उदाहरण मी याच्यासाठी दिलेलं आहे की अशा अनेक केसेस असतात की त्या केसेसमधल्या जो ॲग्रीव्ड पर्सन असतो, ॲग्रीव्ड पर्सन म्हणजे ज्याची खरी तक्रार असती, जो खरा विक्टीम असतो त्याची तक्रार नसते आणि ज्याची तक्रार असती तो ॲग्रीव्ड पर्सन नसतो. ही जी गोष्ट आहे हे बायफर्गेशन तुम्हाला त्याच्यामध्ये करता आलं पाहिजे. मग आता तुमच्या केसमधल्या तक्रारीमध्ये नेमका काय प्रकार आहे हे तुम्ही बघा की तो तक्रारदार खरंच स्वतः त्याचं स्वतःचं काम आहे का अन्य कोणाचं काम आहे. कारण याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा पार्ट असा आहे की ज्यावेळेस दुसऱ्या एखाद्या माणसासाठी जर एखाद्याने तक्रार दिली असेल तर त्या क्षणाला त्या माणसाला तक्रार देण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार फार महत्त्वाचा असतो आणि तो अधिकार त्या मूळ मालकाने, मूळ जो कोणी ज्याची तक्रार आहे त्यांनी जो तक्रारदार आहे त्याला दिलेले आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे. अधिकार नसताना एखाद्या माणसाने केलेली कृती ही बेकायदेशीर असते. मग बेकायदेशीर कृतीच्या आधारे दाखल झालेली जी FIR आहे ती डेफिनेटली विश्वासपात्र नसते. हा, ही गोष्ट कधी होऊ शकते की समजा एखादा मनुष्य आहे तो हिंडू फिरू शकत नाही, वयस्कर गृहस्थ आहे, त्याला काही आजारांनी ग्रस्त आहे तिथे, किंवा तो नोकरीनिमित्त कुठं मिलिटरीमध्ये आहे, नेव्हीमध्ये आहे किंवा अन्य ठिकाणी आहे किंवा परदेशात आहे. अशा सिच्युएशन्समध्ये ह्या गोष्टी डेफिनेटली काही अंशी परमिसिबल आहे, 100% नाही. परंतु जिथे तक्रारदार मूळ जो आहे तो धडधाकट असताना भलत्याच माणसाने त्याची वकिली करायचा आणि तुमचा कार्यक्रम करायचा हे अपेक्षित नसतं. त्याच्यामुळे तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते तुम्ही बघा तिथे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी तक्रारीमध्ये तुमची जी काही डिमांड दाखवलेली आहे की ती डिमांड कशी दाखवलेली आहे हे नीट बघा. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जी डिमांड दाखवलेली असते त्या डिमांडच्या अनुषंगाने कागदपत्र असणं आवश्यक असतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, अँटी करप्शनचे लोक अगोदर ट्रॅप करतात आणि जशी घटना घडली त्यानुसार ती तक्रार बदलून घेतात. हा सर्रास अनुभव आहे. आणि ज्यावेळेस ते बदलून घेत असतात त्यावेळेस त्यांच्याकडनं असंख्य चुका होतात. कारण एक गोष्ट सरळ करायच्या नादामध्ये पूर्वीच्या चार गोष्टी ऑलरेडी होऊन गेलेल्या असतात, त्या दुरुस्त करणं शक्य नसतं. का तर ज्यावेळेस ते लाचेची मागणीचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी किंवा लाच पडताळणीसाठी तुमच्याकडे येत असतात त्यावेळेस त्यांच्याकडे ऑडिओ रेकॉर्डर असतं, त्याच्यात रेकॉर्डिंग झालेली असते, त्या रेकॉर्डिंगची स्क्रिप्ट असते आणि ती स्क्रिप्ट जी आहे ती रेकॉर्डिंगप्रमाणे त्यांना तयार करावी लागते, ती त्यांना बदलता येत नसते. यांनी मूर्खपणा असा केलेला असतो की इकडे तक्रार बदलून ठेवतात परंतु स्क्रिप्ट त्यांची वेगळीच असते. तर ही जी विषय जो आहे हा जर त्यांनी खोटेपणा केलेला असेल तर तो खोटेपणा तुम्हाला त्यांच्याच कागदपत्रातनं उघड करता आला पाहिजे. हे त्या वकील साहेबांचं स्किल असतं, तुमच्याही त्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तक्रारदारांनी जी दिलेली तक्रार आहे ती तक्रार नेमकी कशी आहे, काय आहे, तुमच्याविरुद्ध त्याचा नेमका आरोप काय आहे, म्हणजे तुम्ही जर त्याच्याकडे पैशाची मागणी केली असं जर त्याचं म्हणणं आहे ते नेमकी कशासाठी पैशाची मागणी केलेली आहे, कारण जे कारण आहे ते कारण जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत पुढच्या गोष्टींना अर्थ नसतो आणि त्या कारणाच्या अनुषंगाने पुढचं कृती जी आहे ती घडणं गरजेचं असतं. पुढचं चार्जशीटच्या मधले जे काही पंचनामे आहेत, कागदपत्र आहे, तुमच्याशी निगडीत काही तुमच्या विभागाचे काही रूल्स रेग्युलेशन्स असतील, काही कार्यपद्धती असेल, ती तशी असणं आवश्यक असतं. कारण आता बऱ्याच ऑफिसेसमध्ये ऑनलाईन पद्धती झालेल्या आहेत, त्यांचं पूर्ण कामकाज हे ऑनलाईन असतं. मग ऑनलाईनमध्ये ह्युमन इंटरफेरन्स फार कमी असतो. मग ते ह्युमन इंटरफेरन्स नसताना जर यांनी काहीतरी कमी उद्योग केलेले असतील तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या स्पष्टपणे त्याच्याच तक्रारीनुसार त्या खोट्या आहेत हे तुम्ही शाबित करू शकता. त्याच्यामुळे तक्रारदाराची तक्रार जी आहे ती नीट वाचा, नीट समजून घ्या आणि त्या तक्रारीमध्ये त्यांनी तुमच्याविरुद्ध नेमका कोणता आरोप केलेला आहे, कशासाठी आरोप केलेला आहे, कधी केलेला आहे, कुठे केलेला आहे, किती तारखेला केलेला आहे, किती वाजता केलेला आहे आणि कशासाठी केलेला आहे हे त्या तक्रारीत आहे का एकदा नीट बघा. आणि हे बघितल्यानंतर ते प्रॉपर त्याचं नोटिंग करा आणि ते नोटिंग केल्यानंतर याच्या अनुषंगाने पुढचं चार्जशीट आहे का ते बघणं गरजेचं आहे. आता आजच्या या भागामध्ये तुम्हाला मी तक्रारदाराची तक्रार यावर मी तुम्हाला कॉन्सन्ट्रेट केलं आहे. आता त्याच्यातले काय बारकावे बघितले पाहिजे आणि ते पुढच्या येणाऱ्या भागामध्ये हे जे पंचनामे आणि त्या अनुषंगाने असणारे कागदपत्र जे आहे ते एकमेकाशी कसे इंटरलिंक करून बघायचे आपण तिथे. कारण हे बघा, स्वाभाविकपणे तक्रारदाराने जर एखादी गोष्ट त्याच्यामध्ये जर सांगितलेली असेल तर त्या गोष्टीच्या अनुषंगानेच तो पंचनामा पाहिजे. त्या पंचनाम्यातली जी काही संभाषणाची स्क्रिप्ट आहे ती ही त्याच अनुषंगाने असणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने जर असेल ती तर याच्या तक्रारीत तथ्य आहे, अन्यथा ही तक्रार खोटी आहे. आणि आता मला सांगा, संपूर्ण ACB केसचं बेसिक मूळ जे आहे ते तक्रारदाराची तक्रार असते. मग तुमचं जर बेसिकच तुम्ही उडून टाकलं तर पुढचा जो होणारा तपास आहे तो आपोआप संशयाच्या भोवऱ्यात येतो. आणि एकदा का तपास संशयाच्या भोवऱ्यात आला तर कोणतंही न्यायालय तुमच्या विरोधात जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे अँटी करप्शनच्या केसमधली तक्रारदाराची मूळ तक्रार म्हणजे त्यांनी ACBकडे गेल्यानंतर सर्वप्रथम दिलेली जी तक्रार आहे ती कशी आहे ती नीट एकदा बघा. जे मी तुम्हाला आत्ता सगळे तिचे बारकावे सांगितले ते बारकावे नीट तपासा, तुमच्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते बघा. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटले हे आपण स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण आम्हाला सांगू शकता. आपल्या काही शंका असेल त्याही तुम्ही आम्हाला विचारू शकता. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. आमच्याकडे कोणाचेही नंबर्स नाहीत. ACB कायद्यामध्ये मार्गदर्शन करणारे फार थोडे लोक आहेत. ते तो असा फायदा सगळ्यांना व्हावा ही माझी इच्छा आहे. नमस्कार.